उदास का?
अगं, आपल्याला गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती मिळायची होती, पण मी अर्ज केला तरीही माझं यादीत नाव नाही आणि मला शाळेनेही कारण सांगितले नाही.
हे तर चुकीचं झालं. तुझा हक्क डावलला गेला आहे. तुला माहीत आहे का, कलम 32 अंतर्गत संविधानात कलम 32 अंतर्गत आपल्याला न्यायालयात जाण्याचा हक्क आहे.
मुलांनो, आज आपण कलम 32 म्हणजेच न्याय मिळवण्यासाठी घटनात्मक उपाय यावर चर्चा करणार आहोत. आर्या, तू सुरुवात करशील का?
मॅडम, मॅडम, जर आपली मूल मॅडम, आपले मूलभूत हक्क जर मॅडम, जर आपले मूलभूत हक्क भंगले जात असतील तर मॅडम, आपले मूलभूत हक्क मॅडम, आपले मूलभूत हक्क भंगले जात असतील तर आपल्याला थेट सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करू शकतो.
योग्य आहे. कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातील हृदय व आत्मा म्हटले आहे. हा कायदा केवळ शिकणाऱ्यांसाठीच नाही तर सर्वसामान्यांसाठी सुद्धा आहे.
म्हणजे संविधानात केवळ हक्क नाही तर संरक्षण कसे करायचे हेही शिकवते.
सीमा, तू आपल्या हक्कासाठी याचिका दाखल केली?
हो मॅडम.
आम्ही पाहिलं की शाळेने चुकीचा निर्णय घेतलाय. आम्ही आदेश देतो की तुला शिष्यवृत्ती द्यावी आणि यापुढे कोणाचाही हक्क डावलला जाऊ नये.
हो मॅडम.
मुलांना, पाहिलं का? आपला हक्क जर आपण ओळखला तर आपण हक्क मागू शकतो. कलम 32 हे आपल्याला न्याय मागण्यासाठी मार्ग उपलब्ध करून देतो.